नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत पाहूया शहर वाहतूक शाखा इंडस टावर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस तर्फे सुरक्षा सप्ताह साजरा इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखा इंडस टावर लिमिटेड व वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने आज इचलकरंजी शहरामध्ये राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला इचलकरंजी शहरामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्या वाहनधारकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले यामध्ये प्रामुख्याने ज्या मोटरसायकल चालकांनी डोक्यावर हेल्मेट घातले आहे व ज्या चारचाकी वाहनातील ड्रायव्हरांनी सीट बेल्ट घातले आहेत अशा साठ वाहन चालकांना गुलाब पुष्प देऊन सत्कार केला तसेच काही वाहन चालकांनी हा नियम पाळला नाही म्हणून त्यांनाही रोड सेफ्टी नियमांचे पालन आपण किती काळजीपूर्वक केले पाहिजे आणि रस्त्यावरील अपघात कमी झाले पाहिजे याचे महत्त्व सांगून गुलाब पुष्प देऊन रोड सेफ्टी नियमाबद्दल व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह संदर्भात जनजागृती केली यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील कंपनीचे इंजिनियर राजेश म्हात्रे ऑपरेशन हेड शांता सर ऑपरेशन मॅनेजर किरण पाटील टीम मॅनेजर प्रदीप देसाई सेफ्टी मॅनेजर धीरज पाटील सेफ्टी अँबॅसेडर ओंकार संकेश्वरी वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार हिंदूराव सराफले सुरेश कोरवी एम वाय पाटील सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे तसेच कंपनीचे इचलकरंजी शहरातील व ग्रामीण परिसरातील तंत्रज्ञ राहुल घाटगे पवन माने अमोल शहापुरे प्रसाद मोहिते धीरज कुमार नेचकर दिलीप बांदार उपस्थित होते न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि